सेकंड क्वेश्चन आहे x plus seven y is equal to ten, three x minus two y is equal to seven. ह्यामध्ये चल म्हणजेच व्हेरिएबल कोणकोणते आहेत तर एक्स आणि वाय आहेत आणि सहगुणक म्हणजे कोइफिशियंट आहेत one, seven, three and minus two. आता ह्यामध्ये वन आणि थ्री हे वेगवेगळे आहेत, सेवन आणि मायनस टू हे वेगवेगळे आहेत. कोइफिशियंट कुठला तरी एक सेम असला पाहिजे तर आपण इक्वेशन सॉल्व्ह करू शकतो. सो आपण ह्यामध्ये काय करूया, कोणता तरी एक कोइफिशियंट जो आहे तो सेम करावा लागेल. ह्या एक्स ह्या चलाचा म्हणजे व्हेरिएबलचा कोइफिशियंट म्हणजे सहगुणक आपण सेम करूया. कसं करायचं तर इक्वेशन वन ला थ्री ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे पूर्ण प्रत्येक टर्मला तुम्हाला मल्टिप्लाय करायचंय. उत्तर multiplying equation number one by three म्हणजेच समीकरण एक तीन ने गुणून. सो याला तीन ने गुणाकार करायचा आहे. Three x plus twenty one y is equal to thirty. हे नवीन इक्वेशन मिळेल इक्वेशन नंबर थ्री. सो आता इक्वेशन नंबर थ्री आणि इक्वेशन नंबर टू हे सॉल्व्ह करायचे आहेत, कारण हे इक्वेशन नंबर टू का घ्यायचंय, कारण ह्यामध्ये पण थ्री आहे आणि ह्यामध्ये पण थ्री आहे. Minus two y is equal to seven. आता हे जर इक्वेशन मधून ह्या टर्म जर आपल्याला कॅन्सल करायचे असतील तर इथे प्लस आहे, इथे मायनस करावं लागेल. सो याचं साईन चेंज करूया, मायनस, ह्याचं साईन चेंज करूया प्लस, आणि इथे प्लस आहे तर ह्याचं करूया minus. So three x minus three x cancel झाले, ट्वेंटी वन वाय. आता नवीन साईन घ्यायचंय प्लस वालं. So twenty one y plus two y that is twenty three y. Thirty minus seven that is twenty three. Y is equal to twenty three upon twenty three. So y ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला one. Put in equation one. Equation one मध्ये पुटअप केलं तरी चालू शकेल. So x plus seven y is equal to ten. X plus seven into y ची व्हॅल्यू आहे one is equal to ten. So x is equal to seven. So x is equal to हा सेवन राईट साईडला जाऊन मायनस होईल आणि x is equal to ten minus seven म्हणजेच थ्री. सो ह्या दोन व्हॅल्यूज इक्वेशन वन मध्ये ठेवून बघा. एक्स ची व्हॅल्यू किती आहे, थ्री आहे. वाय ची व्हॅल्यू किती आहे, वन आहे. So three plus seven into one म्हणजे three plus seven is equal to ten, म्हणजे आपले हे दोन्ही आन्सर्स बरोबर.